पुण्यात जरांगेंच्या शांतता रॅलीला आता सुरुवात झाली आहे. मराठा आंदोलकांकडून जरांगेंचं जंगी स्वागत केलं जात आहे. तर मनोज जरांगेंवर फुलांची उधळण केली जाते. मराठा आंदोलकांचा डान्स सुद्धा यावेळी पाहायला मिळतोय. तर पुण्यात मनोज जरांगे पाटील भावी मुख्यमंत्री अशा आशयाचे पोस्टर सुद्धा झळकलेले आहेत. बातमी आपण पाहतोय पुण्यातून. पुण्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीला सुरुवात झालेली आहे. खरं तर मनोज जरांगे पाटील यांचा पश्चिम महाराष्ट्र दौरा सध्या सुरू आहे. सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा यानंतर आता मनोज जरांगे पाटील हे पुण्यात पोहोचलेले आहेत आणि पुण्यात ही भव्य अशी रॅली मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली निघालेली आहे. तर या रॅली दरम्यान भावी मुख्यमंत्री अशा आशयाचे पोस्टर सुद्धा मनोज जरांगे पाटील यांचे या रॅलीमध्ये पाहायला मिळत आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या फोटोखाली भावी मुख्यमंत्री लिहिल्यानं आता चर्चांना उधाण आलंय. तर एकीकडे मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा विधानसभेला उमेदवार देणार असल्याची घोषणा केलेली आहे. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत थेट पुण्यातून जोडले गेलेत. अधिकची बातचीत त्यांच्याशी करूया. ज्ञानेश्वर, आपण बातमी पाहतोय, खरं तर रॅलीला सुरुवात झालेली आहे. रॅली अतिशय भव्य निघाली आहे. रॅली अतिशय भव्य निघालेली आहे. आपण ही बातमी पाहतोय पुण्यातून. खरं तर मनोज जरांगे पाटील यांची ही शांतता रॅली सुरू झालेली आहे आणि भावी मुख्यमंत्री असे लिहिलेले मनोज जरांगे पाटील यांचे पोस्टर्स या रॅलीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर पश्चिम महाराष्ट्राचा दौरा आज संपल्यानंतर मनोज जरांगे पाटील हे उत्तर महाराष्ट्रात सुद्धा जाणार आहेत. नाशिक आणि अहमदनगर या ठिकाणी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांचा दौरा होणार आहे. मात्र आत्ताची ही दृश्य पुण्यामधली, जिथे मनोज जरांगे पाटील यांच्यावर जेसीबीच्या सहाय्यानं फुलं उधळली जात आहेत. त्यांचा जो ताफा आहे त्या ताफ्यासमोर, ताफ्याच्या आजूबाजूला मराठा बांधवांनी मोठी गर्दी केली. तर क्रेनच्या सहाय्यानं हार जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांना घातला जातोय. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अधिकची बातचीत त्यांच्याशी करूया. ज्ञानेश्वर, बातमी आपण पाहतोय पुण्यामध्ये खरं तर गर्दी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते, मात्र त्यामध्ये आणखी एक गोष्ट अशी की भावी मुख्यमंत्री म्हणून मनोज जरांगे पाटील यांचे पोस्टर्स पाहायला मिळत आहेत. आत्ता नेमकं पुण्यातल्या कोणत्या भागामध्ये ही रॅली पोहोचली आहे, काय परिस्थिती आहे आणि या पोस्टर्स विषयी काय सांगाल? काही तांत्रिक अडचणींमुळे ज्ञानेश्वर यांच्यापर्यंत माझा आवाज पोहोचत नाहीये, मात्र ही दृश्य जी आहेत त्या दृश्यांमध्ये आपण स्पष्टपणे पाहू शकतो की मराठा समाजातील लोक हे मोठ्या प्रमाणात या रॅलीमध्ये सहभागी झाले.